जवळपास 30 वर्षांपूर्वी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी शासनाच्या 10% राखीव कोट्यातून नाशिक शहरात 4 सदनिका मिळवल्या होत्या. यासाठी आमचे उत्पन्न कमी असून आम्हाला दुसरे कोणतेही घर नाही, अशी बतावणी करत खोटी कागदपत्रे दाखल केली होती. या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि 20 फेब्रुवारीला नाशिक जिल्हा न्यायालयानं कोकाटे बंधूंना 2 वर्ष कारावास आणि 50,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावली. अवघ्या 2 तासात त्यांना जामीनही मंजूर झाला आणि आता त्यांच्या शिक्षेलाही तात्पुरती स्थगिती मिळाली. माणिकराव कोकाटे यांच्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदिपान भुमरे यांनीही कॅबिनेट मंत्री असताना म्हाडाच्या फ्लॅटसाठी स्वतः अल्प उत्पन्न गटात दाखवले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळी त्यांच्या नावावर करोडोंचे 2 आलिशान घरे होती, तरीही त्यांनी म्हाडाला खोटी माहिती देऊन फ्लॅट मिळवला होता. नेमकं हे प्रकरण काय होतं? 5 वेळा आमदार आणि 2 वेळा मंत्री राहिलेल्या संदिपान भुमरेंना म्हाडाच्या अल्प उत्पन्न गटातून घराची lottery कशी लागली होती आणि त्याचं पुढे काय झालं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Sattawari. प्रत्येक सामान्य माणसाला वाटतं आपल्या हक्काचं एक घर असावं, त्यासाठी ते खूप कष्ट करून स्वतःच्या घराचं स्वप्न साकारतात. मात्र सर्वसामान्यांना कमी किमतीत घर मिळावं यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात mhada हा त्याचाच एक भाग. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना lottery ड्रॉद्वारे घरे उपलब्ध करून दिली जातात. म्हाडाच्या योजनेत EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्ग, LIG म्हणजेच कमी उत्पन्न गट आणि MIG अर्थात उच्च उत्पन्न गट अशा 3 गटात अर्जदारांच्या उत्पन्नानुसार वर्गीकरण करून घरे दिली जातात. त्यामुळे कमी किमतीतही हजारो नागरिकांचं स्वतःच्या घराचं स्वप्न साकार होतं. राज्याचे तत्कालीन रोजगार हमी मंत्री संदिपान भुमरे यांचं देखील असंच एक स्वप्न जून 2022 मध्ये साकार झालं होतं. त्यावेळी एकीकडे एकनाथ शिंदे यांनी पक्षाविरोधात बंड पुकारलं होतं, त्यात संदिपान भुमरे देखील शिंदेसोबत गुवाहाटीला होते आणि दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा येथील सदनिकांसाठी ऑनलाईन सोडत जाहीर झाली. यात संदिपान भुमरे यांना आमदार कोट्यातून म्हाडाचं घर लागलं होतं. भुमरे यांनी LIG अर्थात अल्प उत्पन्न गटातून चिकलठाणा येथील सदनिकासाठी अर्ज केला होता. म्हाडाच्या घरासाठी त्यांनी 10 जून 2022 रोजी अर्ज करताना 2021-22 चे मासिक उत्पन्न 50,000 रुपये तर वार्षिक 6 लाख उत्पन्न दाखवलं होतं. चिकलठाणाच्या गट क्रमांक 708 मधील 390 सदनिकांचा हा प्रकल्प आहे. म्हाडाच्या नियमानुसार या सदनिकांमध्ये लोकसभा, विधानसभा, विधान परिषदेच्या विद्यमान आणि माजी सदस्यांसाठी 2% सदनिका राखीव ठेवल्या जातात. याच आमदारासाठीच्या राखीव कोट्यातून संदिपान भुमरे यांना घराची lottery लागल्याचं तेव्हा सांगण्यात येत होतं.
खासदार भुमरेंना त्यावेळी L2 2 202 क्रमांकाचा फ्लॅट लागला होता. संदिपान भुमरे यांना म्हाडाची lottery लागल्यानंतर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं होतं. राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांकडे खरंच स्वतःचं घर नव्हतं का? असेल तर मग त्यांना म्हाडाच्या राखीव कोट्यातून घर घेण्याची गरज का भासली, असे प्रश्न त्यावेळी उपस्थित केले जात होते. त्यामुळे संदिपान भुमरे त्यावेळी चांगलेच वादात अडकले होते. म्हणूनच त्यांनी नंतर पैसे देखील भरले नाही. मी अर्जच केला नव्हता, चुकून माझं नाव यादीत आलं. 2 बंगले असताना मी अर्ज कसा करेल? माझं नाव यादीत आलं असेल तर मी अधिकाऱ्यांना सांगून डिलीट करायला सांगतो, मला फ्लॅट नकोय, असं त्यांनी 26 जून 2022 ला जाहीर केलं. पण दुसरीकडे जानेवारी 2025 पर्यंत त्यांनी म्हाडाला घर नकोय असं कळवलंच नव्हतं, अशी ही माहिती समोर येते. नुकतेच त्यांचे घर म्हाडाने यवतमाळमधील पोलीस कर्मचाऱ्याला दिलंय. अर्जदार मुदतीच्या वेळेत आले नाहीत तर आम्ही दावा रद्द करतो. अगदी त्याचप्रमाणे संदिपान भुमरे आले नाही, त्यामुळे त्यांच्या जागेवर आम्ही गरजवंतांची निवड केली आहे. म्हाडाची ही सर्वसाधारण प्रक्रिया आहे, अशी प्रतिक्रिया म्हाडाचे किशोर काटवडे यांनी दिली. दरम्यान अर्जासोबत भुमरे यांनी उत्पन्नाच्या बाबतीत खोटी माहिती दिली होती. मासिक उत्पन्न 50,000 रुपये दाखवलं होतं, पण प्रत्यक्षात 2019 व 2024च्या निवडणूक शपथपत्रात त्यांचं मासिक उत्पन्न हे 2.89 लाख रुपये होतं. सोबतच 5.24 कोटींची अधिकृत संपत्ती असल्याचंही सांगितलं होतं. शपथपत्रानुसार भुमरेंचे पाचोडचे घर 28.43 लाखांचं आहे, तर संभाजीनगरातील गारखेड्यात 1.21 कोटींचा आलिशान बंगला सुद्धा आहे. असं असतानाही त्यांनी घरासाठी म्हाडाकडे अर्ज केला होता. तसंच सरकारी योजनांसाठी गुन्हे दाखल नसावेत असाही नियम आहे, पण खासदार भुमरेवर गंभीर स्वरूपाचे 9 फौजदारी गुन्हे आहेत. दरोड्याच्या गुन्ह्यातून ते अजूनही बाहेर पडलेले नाहीयेत. तरीही म्हाडाने त्यांना पात्र कसं ठरवलं होतं? नगर विकास मंत्री एकनाथ शिंदेकडून कारवाईची अपेक्षा नाही, त्यामुळे आपण भुमरे यांची लोकपालांकडे तक्रार करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सुहास वानखेडे म्हणाले. त्यामुळे आता खासदार संदिपान भुमरे यांच्यावर या प्रकरणात खरंच काही कारवाई होईल का? आणि अशा प्रकरणांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी आमदारांना वेगवेगळा न्याय दिला जातोय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.